नमस्कार, Kokan live breaking news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत सावंतवाडीतील प्रसिद्ध जागृत देवस्थान श्रीदेव उपरलकर म्हणजे तीनशे पासष्ट खेड्यांचा चाळा आणि रयत पिलगीचा रक्षणकर्ता श्रीदेव उपरलकर. या उपरलकराची महती अशी आहे. संस्थानकाळी खेम सावंत, मान सावंत, खोंड सावंत आणि सावंत अशा प्रकारच्या चार पिढ्यानंतर ही पाषाण झाली आणि या चार पिढ्यांनी मान सावंत, खोंड सावंत, खेम सावंत यांनी आपल्या रक्षणासाठी, संस्थांच्या रक्षणासाठी या सीमेवर म्हणजे अगदी मशानभूमीत, जे उपरलकर मशानभूमी आहे त्या ठिकाणी अगदी समोरच तीनशे पासष्ट खेड्यांचा चाळा म्हणजे तीनशे पासष्ट खेडी जी संस्थांमध्ये येत होती त्या खेड्यांचा चाळा रयत पिलगीचा रक्षण करता आणि चतुर्सीमेचा रक्षण करता असा ख्याती असलेला श्रीदेव उपरलकर त्या ठिकाणी वसवला बसवला. यानंतर या देवाचे अनन्यसाधारण महत्त्व निर्माण झाले. संस्थांवर जेव्हा इंग्रज चाल करून आले तेव्हा बापूसाहेब महाराजांनी सांगितलं की उपरलकरला नारळ ठेवा, तो काय ते सर्व बघून घेईल. त्याप्रमाणे उपरलकरला नारळ ठेवला गेला आणि उपरलकरला ज्या क्षणी गारणं घातलं त्या क्षणी त्या उपरलकरचे समोर जी दोन दगड रूपी पाषाण आहेत त्या पाषाणांमधून लाखोच्या संख्येने गांजीर माशा उठल्या आणि त्या आंबोलीच्या दिशेने गेल्या आणि त्या सैन्यावर अक्षरशः तुटून पडल्या. त्या सैन्यातील अनेक लढाऊ वस्ती ते टाकून ते सैन्याने पळ काढला, काही बेजार झाले आणि पुन्हा त्या ज्या मधमाशा गांजीर माशा परत आल्या त्या उपरलकरच्या पाठीमागे एक भले मोठं काजळाचं झाड आहे, आजही त्या ठिकाणी ते अस्तित्वात आहे. त्या झाडावर जाऊन स्थिरावल्या. त्या दिवसापासून सावंतवाडी संस्थानातील रयत पिलगीचं काहीतरी त्रास असला, भूतबाधा करणी पिशाच काहीतरी असलं तर त्या ठिकाणी तोडणी करून त्या ठिकाणी त्या काजळाच्या झाडाला खिळा मारला जातो आणि त्या ठिकाणी बंदोबस्त केला जातो. असं श्रीदेव उपरलकरची ख्याती. संस्थान काळ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग अखंड जिल्हा असताना या उपरलकरला जे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आणि त्या अनन्यसाधारण महत्त्वामध्ये जी आता माहेरवासिनी आहेत त्या माहेरवासिनींनी उपरलकरला एखादं गारणं केलं, सांगणं केलं तर त्या ठिकाणी त्याला हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशी त्या उपरलकरची ख्याती होती आणि आजही त्याप्रमाणे ख्याती आहे. काही वर्षापूर्वी मसूरकर नामक व्यक्तीने ते सांगतात त्यांना स्वप्नात उपरलकर आला आणि उपरलकरने त्यांना दृष्टांत दिला. त्याप्रमाणे दादा चव्हाण यांना त्यांनी तो पुतळा बनवायला सांगितला आणि तो त्या ठिकाणी पुतळा बसवण्यात आला आणि त्यानंतर काही काला कालखंड लोटला आणि त्या ठिकाणी त्या त्याच्या नावाने एक वाढदिवस म्हणजे वार्षिक जत्रोत्सवासारखा उत्सव साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. खरं तर उपरलकर हा तीन सीमेचा नाही तर चतुर्सीमेचा चाळा आहे आणि रयत पिलगीचा रक्षण करणारा चाळा आहे. काही जण त्याला शिवशंकराचा अंश म्हणतात, तर काही जण त्याला रयत पिलकीचा चाळा रक्षणकर्ता देव म्हणतात. वेगवेगळी नावं जरी पडली असली तरी माठेवाड्यातील दिंडीकर, सालेवाड्यातील काजरेकर आणि गरडीतील हेळेकर आणि हा उपरलकर हे चतुर्सीमेचे रक्षणकर्ते आहेत. आणि त्या चतुर्थीम रक्षणकर्त्यांचा मोठा भाऊ म्हणून उपरलकरला बघितलं जातं. आणि मोठा भाऊ उपरलकर असल्याने तीनशे पासष्ट खेड्यांचा चाळा आणि रयत पिलकीचा रक्षणकर्ता असा त्याचा नाव लौकिक आहे. ज्या ज्या ठिकाणी कोण संकटात असेल त्या त्या ठिकाणी उपरलकरला हाक मारल्यानंतर शंभर टक्के तो हाकेला धावतो, नवसाला पावतो. त्याचा नवस म्हणजे श्रीफळाचा नवस आहे. काही जण त्याला कोंब्याचाही नवस देतात, काही जण बकऱ्याचाही नवस देतात. या पलीकडे मात्र उपरलकरचा नवस नाही. कोंबा, बकरा आणि श्रीफळ हा उपरलकरचा नवस आहे. हे आत्तापर्यंत जाणकारांच्या मते आणि जाणकारांच्या अनुभवातून घेतलेली शिदोरी आहे. मात्र त्यानंतर अलीकडे अनेक प्रकारचे नवस त्या ठिकाणी केले जातात. भाविकांची श्रद्धा आहे त्याप्रमाणे तिथे नवस फेडले जातात. मात्र उपरलकर हा श्रीफळेचा भुकेलेला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे. आणि भक्तिभावाने कुठेही राहून जर उपरलकरला हाक मारली, कोणीही हाक मारली तर शंभर टक्के उपरलकर त्यांच्या नवसाला पावतो, हाकेला धावतो आणि त्याच क्षणी उपरलकरची प्रचिती येते. हा उपरलकर असा सावंतवाडी संस्थांचा जागृत देवस्थान आहे. आणि श्रीदेव पाटेकर ही सांगड आहे. आणि उपरलकर असं म्हटलं जातं, या संस्थांमध्ये ज्याने ज्याने अति केली त्याची माती झाली, जो लीनतेने राहिला तो उच्च पदावर गेला. अशी अनेक उदाहरणं या भूमीची आहेत. ह्या भूमीला सद्गुरू साटम महाराजांचा स्पर्श झालेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष शंकराचा अवतार साटम महाराज आणि शंकराचा अंश असलेला श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर हा पण एक शंकराचा अंश आहे. आणि संस्थांचं रक्षण करणारा हा संपूर्ण आणि संस्थान याच संपूर्ण देवतेंमुळे, त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे नावलौकिक संस्थांना मिळालं. आजही त्याच रीतीने हजारो भक्तगण, हजारो भाविक दूरदूरवरून अख्ख्या या राज्याच्या पलीकडूनही, गोवा राज्यातनं, कर्नाटक राज्यातनं या उपरलकरच्या भेटीस येतात, उपरलकरला नवस बोलतात, तो नवस पुन्हा फेडण्यासाठी येतात. म्हणजे शंभर टक्के उपरलकर हा नवसाला पावणारा, हाकेला धावणारा उपरलकर श्रीदेव आहे.